सर, कशी कारवाई करण्यात आली होती आणि कशी माहिती मिळाली होती?
पंजाब राज्यातील फिरोजपूर येथे 3 तारखेला एक गुरुद्वाराच्या बाहेरच्या बाजूला वाहनातून जात असताना एका कुटुंबातील 3 व्यक्तींचा मर्डर झालेला होता. त्याच्यामध्ये एक 25 वर्षाच्या महिला, ज्यांचं लग्न ठरलेलं होतं, त्यांचा देखील त्याच्यामध्ये खून झालेला होता. या अनुषंगाने पंजाब पोलीसची टीम ही आरोपींच्या मागावरती होती. आरोपींची त्यांना माहिती मिळालेली होती की ते आरोपी महाराष्ट्रामध्ये नांदेड आणि त्या परिसरामध्ये आहेत. त्या अनुषंगाने त्यांनी आज पहाटे आम्हाला 3-3:30 वाजता याबाबत माहिती कळवलेली होती. आमचे क्राईम ब्रँचचे PI Gurme, त्याचबरोबर आमचे नाईटॉनचे त्या दिवशी आज रात्री अधिकारी होते सिडकोचे कल्याणकर, त्याचबरोबर आमची क्राईम ब्रँचची टीम, QRTची टीम आणि पोलीस स्टेशनचे सर्व अधिकारी आणि जवळपास आमचे असे 10 अधिकारी आणि 40 अंमलदार हे सर्व बुलेट प्रूफ जॅकेट्स वगैरे घालून समृद्धी हायवेवरती थांबलेले होते. आम्हाला स्पेसिफिक इन्फॉर्मेशन होती वाहनाची, परंतु त्यांच्याकडे शस्त्र देखील असण्याची शक्यता होती आणि त्या कारण की सर्व गुन्हेगारांनी शस्त्राचा वापर करूनच, म्हणजे अग्निशस्त्र म्हणजे फायर आर्म्सचा वापर करून गुन्हा केलेला होता आणि सर्व आरोपी हे पंजाबचे होते. त्या अनुषंगाने आमच्या सर्व अंमलदारांनी खूप प्रभावीपणे आणि चतुरतेने सर्व ती वाहनं थांबवलेली होती आणि त्याच्यानंतर सदरील गुन्हेगारांना त्यांनी ताब्यात घेतलेला
काय काय भेटलं त्यांच्याकडून?
आहे. तपास चालू आहे त्यांच्याकडे. पंजाबची टीम लवकरच आज दुपारपर्यंत या ठिकाणी पोहोचेल आणि त्यानंतर आम्ही सर्व आरोपी त्यांच्याकडे हस्तांतरित करू.
किती आरोपी ताब्यात घेण्यात आलेले आहेत?
7 आरोपी ताब्यात घेण्यात आले.
सर, ते कार ते याच्यामध्ये वापरलेले आरोपी ते त्यांचेच आहे का?
नाही, आता त्या गुन्ह्याचा डिटेल्स आणि संबंधित माहिती ही पंजाब आणि फिरोजपूर पोलिसांकडे आहे, त्याबद्दल मला काही सांगता येणार नाही.
त्यांच्याकडून काही शस्त्र हस्तगत करण्यात आले का?
तपास चालू आहे त्याबाबत.
ठीक आहे.